अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आपल्या प्रत्येकांच्या देवघरामध्ये तर श्रीयंत्र हे स्थापित झालेलं असेलच खूप लोकांनी, कारण की त्याच्यावरती भरपूर व्हिडिओज आलेले आहेत, कारण की लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची सेवा आणि यंत्र मांडले गेले ते म्हणजेच आपलं श्रीयंत्र. आणि त्याच्यावरती कुंकुमार्चन ही सेवा आपण दर मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमा, लक्ष्मीपूजन असतं त्यावेळेस किंवा तुम्ही इतर वेळेस ज्यावेळेस कालाष्टमी असेल अशा शुभ दिनी तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर अशा प्रकारे श्रीयंत्राबद्दल तुम्हाला माहिती तर आहेच, पण खूप कमी लोकांनी खूप कमी वेळा ऐकलं असेल की कुबेर यंत्र, कुबेर यंत्राबद्दल खूप कमी लोकांना माहिती असेल किंवा जे स्वामींच्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये दरवेळेस जातात, मार्गदर्शन गुरुमाऊलींचं ऐकतात, त्यांना कुबेर यंत्र काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे, कसं स्थापित करायचं हे माहिती असेल. पण खूप कमी लोक आहेत ज्यांना ह्याबद्दल माहिती आहे. तर त्याबद्दल आजचा व्हिडिओ असणार आहे की आपल्याला देवघरामध्ये कुबेर यंत्र का, कधी आणि कशासाठी स्थापित करायचं आहे, कुबेर यंत्र देवघरात स्थापित केले आणि काय फायदे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये होऊ शकतात, भेटू शकतात आणि काय फळप्राप्ती आपल्याला होऊ शकते याबद्दल आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपल्या प्रत्येकाला माहिती आहे श्रीयंत्र जे माता महालक्ष्मीचं आसन आहे आणि हे श्रीयंत्र आपल्या प्रत्येकाने देवघरामध्ये स्थापित आता आपण केलेलं असेलच. वेळोवेळी त्याच्यावर तुम्ही कुंकुमार्चन असेल, अभिषेक असेल, या सगळ्या गोष्टी करत असाल. लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी हे यंत्र मानलं गेलं आहे. पण त्याचबरोबर तुम्ही ऐकलं असेल बघा, आपण ज्यावेळेस आपल्या घरामध्ये ज्यावेळेस दीपावलीच्या दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजन आपल्या दिवाळीच्या वेळेस असतं, त्यावेळेस आपण घरामध्ये आपल्याला सांगितलं जातं किंवा आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे मार्गदर्शनामध्ये किंवा पूजेमध्ये सांगितलं आहे की आपल्या देवघरामध्ये लक्ष्मीपूजन या दिवशी आपण आपल्या देवघरात किंवा पूजेमध्ये लक्ष्मीपूजनाच्या पूजेमध्ये कुबेर आणि श्रीयंत्राची स्थापना ही असायलाच हवी. पूजेमध्ये खूप महत्त्व त्याला दिलेलं गेलेलं आहे. तर आता कुबेर यंत्र सर्वप्रथम हे कसं दिसतं, कशा प्रकारे आहे, ज्याप्रमाणे श्रीयंत्र असतं, श्रीयंत्र पंचधातूचं असतं किंवा कोणी मेरू श्रीयंत्र पण देवघरात ठेवतं. त्याचबरोबर वेगवेगळे छोटे मोठे मीडियम साईजचे श्रीयंत्र आपल्याला तुम्ही पाहिले असेलच. पण कुबेर यंत्र हे कशा प्रकारे असतं, तर कुबेर यंत्र जे माझ्या देवघरामध्ये स्थापित आहे ते अशा प्रकारे आहे, तुम्ही पाहू शकता. हे कुबेर यंत्र आहे, हे पूर्ण फ्लॅट आहे. अशा प्रकारे हे कुबेर यंत्र देवघरात ठेवलं जातं. अशा प्रकारे रोज याची हळद कुंकू किंवा अष्टगंध असं लावून, धूपदीप लावून आणि फुल ठेवण्याची पूजा देवघरामध्ये होत असते. तर अशा प्रकारे हे कुबेर यंत्र आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला श्रीयंत्रासारखंच थोडंसं भरीव असं तुम्हाला कुबेर यंत्र हे भेटून जाईल. आणि त्याचबरोबर कुबेर यंत्र हे घेताना कधीही प्लास्टिकचं घेऊ नका, ते घेताना तुम्ही पंचधातूचं, स्फटिकाचं, सोन्याचं, चांदीचं अशा प्रकारे तुम्ही ते घेऊ शकता, चालेल, फक्त प्लास्टिकचं सोडून, कारण की जी काही ऊर्जा आहे ती फक्त या सगळ्या धातूंच्याच यंत्रामध्ये ती सामावत असते आणि तिथून आपल्याला ती ऊर्जा मिळत असते. तर अशा प्रकारे तुम्ही अशा प्रकारचं पण यंत्र घेऊ शकता किंवा श्रीयंत्रासारखंच भरीव असं जड असं कुबेर यंत्र भेटतं ते सुद्धा घेऊ शकता.
तर अशा प्रकारे तुम्हाला हे श्रीयंत्र कसं असतं ते तुम्हाला कळालं असेलच. हे माझ्या देवघरात कुबेर यंत्र आहे. आता कुबेर यंत्र तुम्हाला कुठे भेटेल? तर कुबेर यंत्र तुम्हाला दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र मठ जिथे कुठे असेल विचारपूस करा, तिथल्या स्टॉलवरती तुम्हाला हे कुबेर यंत्र भेटून जाईल. सिद्ध केलेलं हे कुबेर यंत्र तिथे स्टॉलवरती असतं. अशा प्रकारे तुम्ही घरी येऊन सुद्धा ते सिद्ध करू शकता. ते मी तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये सांगेल की कशा प्रकारे तुम्हाला ते घरी आल्यावर ते स्थापित करायचं आहे, सिद्ध करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जर मठ जवळ नसेल तर तुम्ही श्री गुरुपीठ ॲप आहे त्याच्यावरती सुद्धा तुम्ही जाऊन तिथे तुम्ही ते श्री कुबेर यंत्र मागवू शकता, श्रीयंत्र पण मागवू शकता. नाहीतर काय करायचं की गुरुपीठ ॲप असं तुम्ही नाव टाकलं की त्याच्यावर तुम्हाला भरपूरसे लिंक खाली येतील. त्यामध्ये www.shrigurupeeth.co.in या ॲपवरती जाऊन तुम्हाला तिथे ते कुबेर यंत्र मागवता येईल. नाहीतर सगळ्यात सोपं दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र मठ जिथे कुठे आहे तिथल्या स्टॉलवरती तुम्हाला हे यंत्र भेटून जाईल. जे कोणी वेळोवेळी गुरुपीठ नाशिक येथे जात असेल, दिंडोरीला जात असेल, तिथे सुद्धा जाऊन तुम्ही ते कुबेर यंत्र घेऊ शकता. वेगवेगळ्या प्रकारचे आहे, तुम्ही जाऊन तिथे घेऊ शकता. सोन्या चांदी तुम्हाला बनवून घ्यायचं असेल तुम्ही ते सुद्धा बनवून घेऊ शकता, चालेल. किंवा तुम्हाला जर शक्यच नसेल किंवा मठ पण नाहीये, केंद्र पण नाही आहे, किंवा तुम्हाला ॲपवरती तुम्हाला म्हणजे मागवता येत नाही आहे, किंवा तुम्ही दिंडोरीला जाऊ शकत नाही आहात, तर तुम्ही जिथे कुठे धार्मिक दुकान आहे तिथून सुद्धा घेऊ शकता. पण मी एक सांगू इच्छिते की फक्त तुम्ही एक सांगेल की तुम्ही प्लीज दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रातूनच घ्या, कारण की ते तिथून सिद्ध केलेले यंत्र भेटत असतात. ही माझी मागणी, तुम्हाला फक्त एवढीच विनंती करेल. तर त्यानंतर आता हे तुम्हाला कळालं की बा कुबेर यंत्र कशा प्रकारचं असतं आणि ते कुठे मिळू शकेल. आता कुबेर यंत्र आपल्याला कधी घरामध्ये आपण स्थापित करावं, तर कुबेर यंत्र आणणं तुम्ही आता समजा गुरुवारी आठवड्यातला जो काही गुरुवार येईल त्या गुरुवारी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये हे कुबेर यंत्र स्थापित करू शकता. नाहीतर शुक्रवारी तर तुम्ही कुबेर यंत्र घरामध्ये स्थापित करा. पौर्णिमा असेल, कालाष्टमी असेल, या दिवशी सुद्धा तुम्ही आपल्या देवघरामध्ये हे कुबेर यंत्र स्थापित करू शकता. आता कुबेर यंत्र स्थापित करताना खूप मोठी पूजा करावी लागते का घरी आणल्यावरती? तर नाही, असं काही सुद्धा करायचं नाही आहे. तर कुबेर यंत्र घरी आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते घरी आणल्यानंतर आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. आपल्याला सर्वप्रथम पाणी घ्यायचं आहे, ताम्हण घ्यायचं आहे, फुलं, अक्षदा, अष्टगंध हे सगळं आपल्याला जवळ ठेवायचं आहे. छोटं मोठं जे साहित्य ते जवळ ठेवायचं आहे. पूजेचं पंचोपचार जी पूजा असते त्याला जे साहित्य लागतं ते जवळ ठेवायचं आहे. तर आपल्या देवघरासमोर बसून धूपदीप लावायचा आहे. चौरंग किंवा पाटावरती तुम्हाला एका तांबणामध्ये किंवा स्टीलच्या प्लेटमध्ये तुम्हाला हे जे कुबेर यंत्र आहे ते कुबेर यंत्र तुम्हाला ठेवायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला याच्यावरती तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. हे पूर्ण तुम्हाला धुवून स्वच्छ करायचं आहे पाण्याने. पूर्ण स्वच्छ करून घेतलं ते पाणी तुम्हाला झाडाला टाकून द्यायचं आहे. परत तुम्हाला ते ताम्हणात ठेवायचं आहे आणि ताम्हणात ठेवून तुम्हाला प्यायच्या पाण्याने करा किंवा शुद्ध पाण्याने तुम्ही याच्यावरती पंचामृताने सुद्धा अभिषेक करू शकता. पण जर प्यायच्या पाण्याने केला तर अतिउत्तम, कारण की ते तीर्थ तुम्हाला स्वतःला म्हणजे तुम्हाला प्यायला पण होऊन जाईल, घरातल्या व्यक्तींना पण होऊन जाईल, घरात शिंपडता पण येईल तुम्हाला. तर तुम्ही पंचामृताने पण ह्याच्यावरती अभिषेक करू शकता किंवा शुद्ध प्यायच्या पाण्याने पण करू शकता. आता तुम्हाला अभिषेक करताना कुठला मंत्र पठण करायचा आहे, कारण की कसं आहे, समजा आता आपण हे जे एखादं यंत्र ज्यावेळेस आपण घरामध्ये आणतो, ते घरामध्ये यंत्र आणल्यावरती फक्त आणायची हळद कुंकू पूजा, त्याला स्वच्छ धुवायचं, हळद कुंकू पूजा करायची, अक्षता वाहायच्या, फुलं वाहायची, धूप दीप दाखवायचं आणि देवघरात स्थापित करायचं. तर त्या यंत्रामध्ये ती ऊर्जा उतरत नाही, ते यंत्र आपला प्रभाव दाखवत नाही. कारण की कुठलीही मूर्ती देवघरामध्ये आणा तुम्ही किंवा कुठलंही यंत्र घरामध्ये आणा, त्याची पंचोपचार पूजा करून त्याच्यावरती मंत्र स्तोत्राचं पठण करून विविध स्तोत्र मंत्राचं पठण झाल्यानंतर त्याच्यामध्ये ऊर्जा उतरते, प्राण प्रतिष्ठापना ज्याला म्हणतात ती त्याच्यामध्ये उतरत असते. आणि त्यानंतर ते स्थापित केल्यावर सुद्धा त्याच्यावरती वेळोवेळी आपल्याला त्याच्यावरती पूजा अर्चा अभिषेक हा करावा लागतो, त्या दिवशी तरी करावा लागतो. नाहीतर यंत्र आणलं, प्राण प्रतिष्ठापना केली, पंचोपचार पूजा केली, देवघरात ठेवलं आणि रोज फक्त हळद कुंकू व्हायची, धूप दीप दाखवायचा, झालं, आता ते प्रभाव दाखवणार असं नाही. वेळोवेळी त्याच्यावरती त्या त्या वारी आपण ती यथाशक्ती त्याच्यावरती पंचोपचार पूजा असेल, धूप दीप फूल दाखवणे असेल, अभिषेक करणे असेल, ह्या गोष्टी झाल्या पाहिजे तरच ते यंत्र आपला प्रभाव दाखवतं. कसं असतं, कुठलेही जास्त आपल्या दिनरूपी स्वामी समर्थ केंद्रामध्ये एका गोष्टीला खूप जास्त महत्त्व आहे, ते म्हणजेच काय, सेवेला जास्त महत्त्व आहे. त्यामुळेच मी तुम्हाला सांगते, कुठलीही देवता तुम्ही मूर्ती घरामध्ये आणा किंवा यंत्र घरामध्ये आणा, ते तेव्हाच प्रभाव दाखवतं किंवा तेव्हाच त्याची आपली फळप्राप्ती, आपला ज्या काही इच्छा आहे त्या आपल्याला तेव्हाच पूर्ण करतात. केव्हा, ज्या वेळेस आपण त्यांचे मंत्र स्तोत्र आरती मनापासून पवित्र मनाने जर आपण श्रद्धेने पठण केले वेळोवेळी किंवा रोज जरी केले तरी अतिशय उत्तम. आणि त्या मंत्र स्तोत्रानेच ते यंत्र किंवा देवता प्रभावित होतात, प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात आणि आपल्या इच्छा या पूर्ण होत असतात. म्हणून सांगते की फक्त रोजची देवपूजा उरकायची म्हणून उरकायची, हळद कुंकू मस्त फुलं बिलं सजवलं, खूप छान धूपदीप लावला, झालं तर माझी देवपूजा झाली तर मी लागले दिवसभराच्या कामाला, संध्याकाळी फक्त दिवा लावतानाच मी देवाला बघणार, असं नाही करायचं. आपल्या घरामध्ये जेवढे देवी देवता आहे त्यांच्या त्यांच्या वारानुसार मंत्र सुद्धाचं पठण आपल्या घरामध्ये झालंच पाहिजे, वेळोवेळी झालं पाहिजे, तरच ते यंत्र असेल किंवा देवी देवतांचे टाक असेल, मूर्ती असेल, ते आपला प्रभाव दाखवतात, आपल्या म्हणजे त्यांची ऊर्जा आपल्याला ती त्यांच्यामध्ये पण उतरते आणि आपल्याला सुद्धा त्यांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तर हे यंत्र तुम्हाला स्थापित करताना गुरुवारी स्थापित करू शकता, शुक्रवारी करू शकता, पौर्णिमा, कालाष्टमी असेल, एखाद्या शुभ दिनी तुम्ही हे यंत्र देवघरात स्थापित करू शकता. तर तुम्हाला यंत्र स्थापित करताना किंवा पंचामृताने किंवा साध्या शुद्ध प्यायच्या पाण्याने अभिषेक करताना कोणतं मंत्राचं पठण करायचं आहे, तर तुम्हाला सांगू इच्छिते की पुरुष सुक्तमचं तुम्हाला 16 वेळेस पठण करायचं आहे. पुरुष सुक्तमचं पठण, पुरुष सुक्तम तुम्हाला कुठे भेटेल, युट्यूबला भेटून जाईल, गुगलला टाका तर गुगलला पण भेटून जाईल, मराठीमध्ये संस्कृतमध्ये दोन्हीमध्ये पण आहे. जी भाषा तुम्हाला सोपी वाटते त्यामध्ये तुम्ही 16 वेळेस ते पठण करायचं आहे. गळती असेल तर गळती या यंत्रावरती लावून द्या, ताम्हणामध्ये ठेवून तसं पण करा, किंवा पळीने पाणी टाका आणि एकीकडे तुम्ही पुरुष सुक्तमचं पठण करायचं. 16 वेळेसच पठण करायचं आहे. प्राण प्रतिष्ठापना करताना ज्यावेळेस प्रथम आपण पहिल्यांदा घरामध्ये कुबेर यंत्र आणल्यानंतर देवघरात स्थापित करण्याच्या अगोदर 16 वेळेसच पुरुष सुक्तमचं पठण झालं पाहिजे. मी खरंच सांगते की पुरुष सुक्तमचं पठण याच्यावर करा 16 वेळ. कोणी म्हणेल की ताई एक वेळेस करू का, तर नाही, आता मी जर म्हटलं की तुम्ही काय करा, फक्त ना दिवसभरामध्ये फक्त एक टाइमच जेवण करा, तुमची किती वेळ चार्जिंग राहील, तुम्हाला नंतर भूक लागणार नाही का? तुमची एनर्जी नक्कीच डाऊन होऊ शकते. आणि तुम्ही तेवढं जेवढं तुम्हाला तुम्ही जेवढं 2 टाइम 3 टाइम खाऊन ज्यावेळेस तुमची जेवढं तुम्ही कामं करता किंवा एक फीडबॅक देता तुमच्या कामाचा, तेवढं तुम्ही एक टाइम जेवण करून देऊ शकाल का? तर नाही, तेवढी ऊर्जा आपल्यामध्ये राहतच नाही. म्हणून सांगते की यंत्र पण तसेच आहेत. यंत्रावरती जेवढी जास्तीत जास्त तुम्ही सेवा करताल किंवा कुठलेही यंत्र असेल किंवा कुठलेही तुमचं एखादं TV असेल किंवा कुठलाही असेल यंत्र, त्याला ज्यावेळेस तुम्ही चार्ज करता किंवा लाईट नसेल किंवा काही नसेल तर ते आपल्याला दिसेल का, त्याचा उपभोग आपण घेऊ शकू का, किंवा तो त्याला त्याचा फीडबॅक आपल्याला देऊ शकेल का? तर नाही. म्हणून तुम्हाला सांगते की कुठलेही यंत्र, देवता, देवी देवतांचे फोटो, मूर्ती घरामध्ये आणल्यावरती त्याच्यावरती जेवढं सांगतो तेवढ्या वेळेतच त्याचा अभिषेक असेल तो झाला पाहिजे, मंत्र स्वतःचं पठण झालं पाहिजे, तरच ते यंत्र किंवा देवी देवतांची मूर्ती, फोटो आपल्याला त्यांची ऊर्जा आपल्याला ती देत असतात, आपल्या इच्छा पूर्ण होत असतात आणि प्रभाव ते ऊर्जा त्याच्यामध्ये सामावत असते. तर अशा प्रकारे 16 वेळेसच पुरुषोत्तमचं पठण करायचं आहे. तर एकाने पठण करा, एकाने अभिषेक करा पळीने तरी चालेल, गळती असेल तर अतिशय उत्तम, फक्त पठण करायचं. ते पठण झाल्यावर ते स्वच्छ तुम्हाला ते पुसून घ्यायचं आहे. पाणी जे आहे तुम्ही प्यायचं पाण्याने अभिषेक केला असेल तर तुम्ही तीर्थ म्हणून सगळ्यांनी घरामध्ये घ्या, पंचामृताने केलं असेल तर ते पण प्रसाद म्हणून तुम्ही घरामध्ये घेऊ शकता सगळेजण. आणि उरलेलं जे काही आहे तुम्ही झाडांना टाकू शकता, तुळशीचं रोप सोडून बाकी झाडांना तुम्ही ते तीर्थ टाकू शकता. तर असं झाल्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचं आणि हे तुम्ही तांदळामध्ये एखादी डिश घ्या, त्यावर तुम्ही लाल वस्त्र ठेवायचं छोटंसं, त्याच्यावर तांदूळ ठेवून हे तुम्ही यंत्र ठेवू शकता किंवा डायरेक्ट देवघरात जरी ठेवलं कपड्यावरती तरीही चालेल. रोज फक्त हळद, कुंकू, अष्टगंध किंवा तांदूळ, फुल, धूपदीप दाखवून तुम्ही पूजा करायची आहे. पण गुरुवारी तरी तुमच्या हाताने याच्यावरती अभिषेक झालाच पाहिजे. आता प्राण प्रतिष्ठापना करताना आपण जसा 16 वेळेस पुरुषोत्तमचं पठण केलं तसं आपल्याला प्रत्येक गुरुवारी करायचं असेल का? तर नाही. तुम्ही काय करायचं आहे, प्रत्येक गुरुवारी जर तुम्हाला शक्य असेल, वेळ असेल तर तुम्ही 16 वेळेस पठण करून पुरुषोत्तमचा अभिषेक करू शकता. नसेल तर तुम्ही फक्त एक वेळेस जरी अभिषेक केला पठण करून तरीही चालेल, काही हरकत नाही. पण वेळोवेळी त्या दिवशी तर तिचा, त्या यंत्राची, त्या देवी देवतांची पूजा अर्चा आपल्या हातून झालंच पाहिजे, मंत्र स्वतःचं पठण झालंच पाहिजे. पौर्णिमा असेल, कालाष्टमी असेल, दिवाळी असेल, त्यावेळेस सुद्धा याच्यावरती वेळोवेळी अभिषेक, मंत्र स्तोत्राचं पठण हे झालंच पाहिजे, तरच हे यंत्र आपल्याला प्रभाव दाखवतं. आता हे यंत्र आपल्याला देवघरात का स्थापित करायला पाहिजे, आम्ही पण केलं आहे आणि मी खरं सांगते खूप छान फायदे आम्हाला ह्याचे प्रभाव आम्हाला बघण्यात आले आहेत. खूप वर्ष झालं हे यंत्र आम्ही स्थापित केलेलं आहे. आता मी तुम्हाला सांगते हे जे यंत्र आहे हे ज्यावेळेस यंत्र स्थापित, आता मी तुम्हाला सांगते माझं लग्न होण्याच्या अगोदर म्हणजे जेमतेम 9 ते 10 वर्षा अगोदर मिस्टरांनी देवघरामध्ये स्थापित केलं होतं हे कुबेर यंत्र. त्यावेळेस आता श्रीयंत्रासारखे भरीव यंत्र भेटत आहे, त्याची किंमत किती आहे मला आता माहिती नाही, पण हे जे यंत्र आहे याच्यावरती दिलेली आहे बघा देणगी मूल्य 200 रुपये याच्यामध्ये दिलेली आहे. त्यामुळे तुम्हाला सांगते त्यावेळेस तर 200 रुपयाचं यंत्र होतं 9 ते 10 वर्षापूर्वी. आता याची किंमत किती आहे ते माहिती तुम्ही विचारपूस करू शकता.
आता हे यंत्र स्थापित का करावं? तर तुम्हाला माहिती आहे कुबेर यंत्र जे आहे ती आपले देवी देवता जे त्यांचे खजिनदार होते कुबेर जे आहे ते. त्याचबरोबर कुबेर म्हणजे आपले कुबेर यंत्रामध्ये स्वयं धनाची लक्ष्मी म्हणजे धनाची जी काही देवी आहे माता महालक्ष्मी आणि कुबेर यांचा वास असतो, स्वयं वास असतो. आणि ज्या घरात देवघरामध्ये कुबेर यंत्राची स्थापना होते त्या घरामध्ये कुठलीही आर्थिक अडचण राहत नाही, समस्या राहत नाही. त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या काही उपभोग घ्यायचा आहे, दैनंदिन जीवनामध्ये ज्या काही गोष्टींचा उपभोग घ्यायचा आहे त्या सगळ्याचा उपभोग त्यांना घेता येणार आहे. त्याचबरोबर ज्यांच्या देवघरातकुबेर यंत्राची स्थापना होईल किंवा असेल त्यांना विचारा तुम्ही, त्यांच्या घरामध्ये दरिद्रता ही नष्ट होऊन यश कीर्ती त्यांच्या घरामध्ये नांदणार आहे. तुमच्याकडे जे काही प्रॉपर्टी असेल, जे काही पैसा सोनं अडकं असेल त्याची सुद्धा सांभाळ करणारे आपले कुबेर देवताच आहे. यक्ष तुमच्याकडे जी काही संपत्ती आहे त्याची सुद्धा तुमची संरक्षण करणारे कुबेर देवता आहे. आणि कुबेर यंत्र स्थापना तुम्ही तुमच्या व्यवसाय ठिकाणी, दुकानामध्ये, तिजोरीमध्ये किंवा देवघरामध्ये स्थापित करू शकता. पण वेळोवेळी त्याच्यावरती गुरुवारी मंत्रोच्चार अभिषेक हा झालाच पाहिजे. त्यानंतर कुबेर यंत्र स्थापना केल्याने आर्थिक संकटावर तुम्हाला मात करता येते, हे सुद्धा त्याचं महत्त्व आहे. आणि कुबेर यंत्र स्थापना केल्याने पैशाची कमतरता बिलकुल भासत नाही, हे पण त्याची शाश्वती दिलेली आहे. आणि सोबतच कुबेर यंत्र स्थापना केल्याने सर्व तुम्हाला ज्या काही अडचणी आहेत, तुमच्या आर्थिक अडचणी, समस्या किंवा कर्ज डोक्यावर वाढलं आहे ते सुद्धा समस्या दूर होते. आणि कुबेर यंत्र तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्वयं आपली धनाची देवी जी आहे माता महालक्ष्मी आणि कुबेर यंत्र स्वयं यांचा वास असतो. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की बा कुबेर यंत्र स्थापना आपण देवघरामध्ये का करायला पाहिजे. मी स्वतः केले, आम्हाला खूप छान अनुभव आलेले आहेत, म्हणून तुम्हाला सांगते उत्तरोत्तर आमची प्रगती होतच गेलेली आहे, कधीही कमी नाही झाली, होतच गेली आहे. जसं श्रीयंत्र महत्त्वाचं आहे त्याचप्रमाणे कुबेर यंत्र सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला सांगू इच्छिते, माझ्या देवघरामध्ये श्रीयंत्र, कुबेर यंत्र आणि महामृत्युंजय यंत्र हे तीन यंत्र हे स्थापित आहे म्हणजे आहे. महामृत्युंजय यंत्राबद्दल पण मी तुम्हाला सांगेल स्थापना कशी करायची, देवघरात त्याचं महत्त्व काय आहे. थोडक्यात मी तुम्हाला सांगते, महामृत्युंजय यंत्र जर ज्यांच्या देवघरात स्थापित केलेलं असेल किंवा ज्यांनी केलं, परमपूज्य गुरुमाऊलींनी शब्द दिला आहे की ज्यांच्या देवघरामध्ये हे सिद्ध केलेलं महामृत्युंजय यंत्र असेल त्या घरातल्या एकाही व्यक्तीला ICU मध्ये जायची सुद्धा वेळ येणार नाही. हा आशीर्वाद त्या महामृत्युंजय यंत्राला दिलेला आहे. थोडक्यात तुम्हाला सांगितलं, विचार करा ते यंत्र किती म्हणजे प्रभाव आपल्याला दाखवू शकतं. म्हणून सांगते की जे तीन यंत्र आहे ते तीन यंत्र तरी आवर्जून तुमच्या देवघरामध्ये असायलाच पाहिजे. म्हणून तुम्हाला सांगते की नक्कीच कुबेर यंत्र जर नसेल तर कुबेर यंत्र नक्कीच स्थापित करा आपल्या देवघरामध्ये एखाद्या शुभ दिनी, नक्कीच तुम्हाला त्याचे. आणि हो, आणून फक्त ठेवू नका, प्रत्येक गुरुवारी, प्रत्येक पौर्णिमेला किंवा जेव्हा लक्ष्मीपूजन देवघरामध्ये असतं, आपल्या लक्ष्मीपूजन असतं आपल्या घरामध्ये, नंतर तुम्ही एखाद्या शुभ दिनी सुद्धा त्या कुबेर यंत्रावरती, जसं आपण श्रीयंत्रावरती अभिषेक करून कुंकुमार्चन करतो त्याचप्रमाणे कुबेर यंत्रावर फक्त पुरुष सुक्तमचा अभिषेक करायला विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.